ये जीत नई मुंबई की जनता की है जिन्होंने माननीय पंतप्रधान नरेंद्र जी मोदी का देश का सम्मान करने वाली जो विचारधारा उनकी कार्यधारा देखी राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस इन्होंने राज्य के लिए जो भी सपने देखे हैं, वो सपने लोगों को खाली हम लोगों ने समझाए और लगातार 25 साल से इस सरकार जो भी कारोबार मेरे साथी लोगों ने किया वो जनता भी मुक्त था और अभी यह इस शहर में जनता को छोड़ के कोई बात होती होगी तो मुझे ना मंजूर है तो मैं कंसर्न लोगों जीवो लोगों से सब्जेक्ट कनेक्टेड है वो लोगों को मेरा विनम्र आवाहन है कि आपने ये निर्णय लिया है ये निर्णय सही नहीं है तो इस पर तज्ञ लोगों से चर्चा करो ये बिल्डर लोगों की पोचड़ी भरने का डिसीजन है जनता का उसमें कोई भला होने वाला नहीं तो मेरा ये युद्ध तो रहेगा ये पॉइंट पे तो मैं छोड़ने वाला नहीं हूँ जरूरत पड़ी मैं मेरे साथी लोगों को कोर्ट कोर्ट में में हाई भेजू मैं बोल रहा हूँ कि सुप्रीम कोर्ट भी मैं कहता हूँ उसके मुताबिक ही क्योंकि जनता के भले की बात नहीं करता तो उस, दि, उस दिन पूरा जो संघर्ष है विचार, विचार का संघर्ष मेरा पर्सनल किसी को गिला सिकवा ही नहीं है ये संघर्ष खत्म हो जाता नाही दोन मुलांचा एक संजीव नायक आणि संजीव नायक पण त्या दोन मुलांनी तुमची यामध्ये खरा साकार केला नाही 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 ना बघा यामध्ये भारतीय जनता पक्षाचे संपूर्ण भूस्तरीय वॉर्डस्तरीय मंडलस्तरीय आणि जिल्हास्तरीय कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे आणि त्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांचा राज्याचा विस्तार करण्याची आणि विकास करण्याची भूमिका आणि रवींद्र चव्हाण जे राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांचा त्याच्यात मोठा सहभाग आहे आणि सगळ्यात मोठा सहभाग आहे जो माननीय नरेंद्र मोदीजींचा आणि ह्या सर्व गोष्टींमुळे या गोष्टी घडल्यात संजीव नाईक संदीप नाईक सागर नाईक यांनी काम केलं असं ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून केले आणि त्याच्यामध्ये स्पेशली त्यांना असं म्हणजे काय वाखाण्याचा कि बाब नाही यांच्यासारखे हजारो कार्यकर्त्यांनी काम केले थँक्यू सगळ्यात आधी सगळ्यात आधी तर नवी मुंबईच्या आमच्या स्थानिक पत्रकार पत्रकारांकडून तुमचं मनापासून अभिनंदन की तुम्ही इतका मोठा विजय मिळवला काय पहिली प्रतिक्रिया या वेळेला हे बघा निवडणुका येतात निवडणुका जातात संपतात आता जे वातावरण होतं ते न्यूट्रलाइज करण्याचं भूमिका मी स्पष्ट केलेली आहे आपण बघितलं बघा आमच्या एका चाहत्यानं त्या ठिकाणी एक व्यंगचित्र काढलं होतं मी त्या भूमिकेशी समजत नाही या अशा गोष्टी होता कामा नेत आणि कुठेच होता कामा मित्र मित्रपक्षाचेच लोक आहेत परंतु विरोधी पक्षाच्या लोकांनी सुद्धा काही गोष्टी केल्या असतील त्यांची निंदा निंदानाशीच करणारे सुद्धा लिखाण म्हणा वक्तव्य म्हणा किंवा असं व्यंगचित्र आहे आता कामान आहेत अशी माझी भूमिका दादा लढाई संपली शत्रुत्व संपलं लढाई संपली शत्रुत्व संपलं परंतु ज्या गोष्टीकरता मी त्या ठिकाणी के वक्तव्य केलं त्या गोष्टीचा विषयी माझा जो रोख आहे मी मागा स्पष्ट केल्या त्या या युनिफाईड डी सी आर हा जनतेच्या हिताकरता जो जितका गरजेचा आहे तेवढा नक्कीच मिळाला पाहिजे माननीय मुख्यमंत्र्यांना पण म्हटलेलं आहे परंतु ज्या युनिफाईड डी सी आर हा बिल्डरांच्या दलालामार्फत बिल्डरांच्या घशात नफा घालण्याकरता आलेला आहे तो सूज येणारा युनिफाय डी सी आर आम्हाला नको आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही उद्या परवाच पत्र देणार आहे कारण मला की तरी मंगळवार आमची कॅबिनेट आहे त्या कॅबिनेटच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री मी ऑलरेडी बोललो आहे की आम्हाला आमच्या शहराला विद्रुपणे आणणारा या पैसा नको उदाहरणार्थ्याला टोलेजंग इमारती होतील परंतु तिथलं वातावरण ही झोपडपटी सादृश्य त्या ठिकाणी असेल आणि ते आम्हाला शरात करता असं असावं हो। या गोष्टीला माझा विरोध आहे आणि मी ही गोष्ट करून घेणार पहिली गोष्ट त्याचबरोबर मान्य मुख्यमंत्र्यांना बोललो की गावच्या लोकांची गरजेपोटी बांधलेली घरं गर नियमित करणं त्याच्या खालची जागा मालकी हकाची करणं आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मला बोलले की नाईक सर तुम्हीच एखादा असं नमुनेदार वस्ती तयार करा जी तुम्हाला पसंत असेल त्याला आपण मंजुरी देऊ मी मग म्हटल्याप्रमाणे अनावश्यक हे वाढवून नफ्याच्या गोष्टी करणाऱ्या विकासकाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा थारा न मिळता एक एक गाव एक एक झोपटी एलआयजी याचं रूपांतर अतिशय सुंदर शहरामध्ये करताना झोपट्ट्यांची जागा सुद्धा मालकी हक्काची करावी सिडकोनी ह्या ज्या बांधलेल्या इमारती किंवा दिलेल्या प्लॉटच्या खालच्या जागा आहेत यासुद्धा मालकी हक्काच्या कराव्यात जेणेकरून भविष्यकालामध्ये लोकांना त्या गोष्टी त्रास होणार नाही आता पाण्याच्या बाबतीत मी बोललेलो आहे म्हणजे एकूणच आता रचनात्मक कुठल्या कुठल्या महिन्यामध्ये कुठलं कुठलं काम करायचं याचा निश्चितपणे रूपरेखा आखली जाईल आणि त्या भरहुकूम त्या ठिकाणी काम केलं जाईल ही प्रतिनिधी ज्या म्हणजे पासष्ट आले आहेत या पासष्ट या लोकांना निश्चितपणे प्रशिक्षण दिलं जाईल त्यांना माझा उद्देश किंवा भारतीय जनता पक्षाचा उद्देश माननीय नरेंद्रजी मोदी यांना काय वाटतं देवेंद्र फडणवीसजींना काय वाटतं त्या बर हुकूम त्या ठिकाणी शहराचा एकूण लौकिक वाढण्याकरता ज्या गोष्टी गरजेच्या त्या केल्या जातील आणि निश्चितपणे त्याकरता जनतेचं सहकार्य तुम्हाला सगळ्यावर मोठं तुम्हा पत्रकारांचं प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया तुमचं सहकार्य फार मोठ्या प्रमाणामध्ये गरजेचं आहे आणि ते आपण यशस्वी मात्र यावेळेचा विजय तुम्हाला काय सांगून जातोय कारण मागच्या पंधरा दिवसामध्ये आपण पूर्ण राजकारण बघितलं ते तुम्हालाही अपेक्षित नव्हतं आता मी या विषयी आता भाष्य करू इच्छित नाही तर मी मग ते बोलायला गेलो ना परत सगळं परत ते पुराण सांगावं लागेल मग ते परत मग मग गणेश नाईक सगळ्यात जुन्या गोष्टी विसरला असं बोलतो होणार नाही माझं म्हणणे मी विनम्रपणे आवाहन करतो की जर चुका झाल्या असतील ना तर चुका कबूल करायची मी योग्य ठिकाणी बोललो आहे कुठल्या शाण्याने हा इनिफायड डी सी आर आणला पिंड्रॉफ सायनंद झाला आणि मी बोलतो ना तुम्ही तज्ज्ञ लोकांशी तुम्ही तुम्हाला पत्रकारांची मोठी जबाबदारी आहे तुम्ही तज्ज्ञ लोकांशी बोला बाबा हा जो इनिफायड डी सी आर आला आहे हा इतका पूर्ण वापरला तर शहराला शर पण राहणार आहे मी निश्चितपणे गांभीर्यानं तो मी आज एका वरिष्ठ आय पी एस अधिकाऱ्याशी बोललो त्यांना मी सांगितलं की म्हणजे आमचा कार्यक्रम आता हे अभिनंदनासाठी त्यांनी फोन केला होता म्हटलं अभिनंदन आता मलाही फटाके वाजून सुद्धा पसंत नाही फुलांची सुद्धा पसंत नाही घोषणा पण मला पसंत नाही कारण म्हणजे हा विजय हा ठीक आहे आपण विजय झालो कोणतरी पराभूत झाला त्या त्याच्या जखमांवर मीठ टाकण्याकरता फटाके वाजणं मला आवडत नाही परंतु आपण आपल्या जीवनामध्ये जीवनशैली ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेचा अनुरूप पाहिजे आहे का छत्रपती शिवाजी महाराजांनी जी त्यांच्या जीवनाची शैली वापरली त्यांनी ज्या जनतेला प्रेम निर्माण केलं त्याला अनुरूप आहे का ह्या विचार सगळ्यांनी केला पाहिजे ना तो नगरसेवक असो तो आमदार असो खासदार असो तो राज्यमंत्री मंत्री असो आणि मुख्यमंत्री असून शेवटी माणसाच्या बुद्धीला निश्चितपणे मर्यादा आहेत आणि मी माझं म्हणणं आहे की झालेल्या चुका दुरुस्त करून कबूल करून दुरुस्त करण्यामध्ये मोठेपण आहे आणि माझा मत आहे मी मी मगाशी काय म्हणतो योग्य ठिकाणी मी बोललेला ना त्याला पिनड्रॉफ सायलेन्स टोटल सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ झाले होते आणि ही चुकच आहे हा जर इतका युनिफाईड डी सी आर वापरणं म्हणजे शहराला बकालपणा आणण्यासारखं माझं आव्हान आहे त्या घटकाने आपल्या केलेल्या ज्या चुकीचे निर्णय आहेत ते दुरुस्त करावे बिल्डर धार्जिनी विकासाची भूमिका ठेवू नये ही जनताभिमुख असावी आणि हे माझं नम्र आव्हान आहे म्हणजे माझं म्हणणं काय असला का हे सगळं संपेल उद्याला आपल्यानंतर पुढच्या भावी पिढ्यांना सुद्धा या शहरात राहायचं आहे हे जर या शहरावर त्या लोकांचं प्रेम नसेल हे शहर जर रचनात्मक नसेल तर लोकांचं या शहरावर प्रेम राहणार नाही आणि मा मी सगळ्यात मोठी जबाबदारी तुम्हाला पत्रकार बांधवांना भगिनीना देतो की ह्या माझ्या विषयाकरता सुद्धा तज्ज्ञ लोकांशी बोलात मला माझ्या मनात कोणाच्या विषयी किंतूपर्यंत राहिलेलं नाही परंतु घडलेल्या चुका जोपर्यंत दुरुस्त नाही होत नाही तोपर्यंत हा गणेश नाईक पिच्छा सोडणार नाही